नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, जर तुम्ही बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केली असेल आणि नोंदणी केल्यानंतर तुम्हाला मंडळातर्फे काही वस्तूंचा संच मिळतो, भांड्यांचा संच मिळतो, त्यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत आणि त्याबद्दलचा जी आरसुद्धा आलेला आहे. मित्रांनो, दोन हजार सतरामध्ये एक जी आर आला होता आणि त्याचप्रमाणे भांड्यांचा संच दिला जात होता, पण आता एक नवीन जी आर आलेला आहे आणि नवीन जी आर प्रमाणे भांड्यांच्या संचमध्ये काही बदल करण्यात आलेले आहे किंवा वाढ करण्यात आलेली आहे मित्रांनो. म्हणजे आता मोठमोठ्या वस्तू तुम्हाला भांड्यांच्या संचमध्ये मिळणार आहेत. आता कोणत्या वस्तू मिळणार आहेत त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती बांधकामविषयी सर्व माहिती सांगितली जाते. मित्रांनो, तुमच्यासमोर हा एक जी आर दिसत असेल. हा जी आर कधी आलेला आहे? दोन हजार पंचवीसला हा जी आर आलेला, म्हणजे अठरा जून दोन हजार पंचवीसला हा जी आर आलेला आहे आणि आत्ताचाच हा जी आर आहे. आणि या अगोदरचा जो जी आर होता तो दोन हजार सतराला आला होता आणि त्याचप्रमाणे भांड्यांचा संच किंवा भांड्यांचं जे किट होतं ते बांधकाम कामगारांना मिळत होतं. पण आता या जी आर प्रमाणे कोणत्या वस्तू मिळणार आहेत किंवा किती वस्तू मिळणार आहेत त्याबद्दलची माहिती तुम्हाला मिळेल मित्रांनो. आता हा जी आर खूप मोठा आहे मित्रांनो, पण तुम्हाला वस्तू कोणत्या मिळणार आहेत किंवा किती वस्तू मिळणार आहेत त्याबद्दलची माहिती तुम्हाला मिळेल मित्रांनो. या जी आरमध्ये आपण जर बघितलं तर मित्रांनो, वस्तू तुम्हाला किती मिळणार आहेत? टोटल दहा वस्तू मिळणार आहेत. आता त्यामध्ये नंबर एकचं जे वस्तू आहे ते तुम्हाला कोणतं मिळणार आहे? पत्र्याची पेटी मिळणार आहे. आता त्यानंतर प्लास्टिकची चटई मिळणार आहे. त्यानंतर धान्य साठवण कोटी क्षमता पंचवीस किलोची, म्हणजे तुम्हाला धान्य साठवण्यासाठी एक पंचवीस किलोचा टँक मिळणार आहे. त्यानंतर धान्य साठवण कोटी क्षमता बावीस किलोची, म्हणजे काय तुम्हाला दोन टँक मिळणार आहेत धान्य साठवण करण्यासाठी. नंबर एक आहे पंचवीस किलोची एक मिळणार आहे तुम्हाला टँक आणि त्यानंतर बावीस किलोची एक टँक मिळणार, तशा दोन टँक मिळणार आहेत. आणि त्यानंतर बेडशीट एक मिळणार आहे, त्यानंतर चादर एक मिळणार आहे, त्यानंतर ब्लँकेट एक मिळणार आहे आणि त्यानंतर साखर ठेवण्यासाठी एक डबा मिळणार आहे एक किलो क्षमतेचा. त्यानंतर काय मिळणार आहे? त्यानंतर तुम्हाला चहा पावडर ठेवण्यासाठी एक डबा मिळणार आहे पाचशे ग्रॅम क्षमतेचा. त्यानंतर तुम्हाला वॉटर प्युरिफायर मिळणार आहे अठरा लिटरचा. टोटल मित्रांनो अशा दहा वस्तू आता या नवीन जी आर प्रमाणे तुम्हाला मिळणार आहेत. जर तुम्ही बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केली नसेल तर मित्रांनो हे नोंदणी करा आणि या सर्व वस्तूंचा लाभ घ्या. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.